जाए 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 आ, काल रात्री मान्य डी सी पी सरांकडून इन्फॉर्मेशन आली की सरांना गुप्त बातमीदारांनी माहिती दिली डीसी पी सरांना की कोळशवाडी पोलिस यांच्या हद्दीमध्ये विठ्ठलवाडी मंजुनाथ बिहरदारच्या मागे या ठिकाणी गायकवाड साडीमध्ये अवैध घाट घुटका साठवणूक करून ठेवली व त्याची विक्रीही करतायत अशी बातमी सरांना मिळाली सरांनी ती आम्हाला आदेश केला की तुम्ही जाऊन तात्काळ कारवाई करा त्या अनुषंगाने ए पी आय पगारे पी एस आय चौरे तसेच पी एस आय जाधव व यांच्या सर्व टीम यांनी जाऊन तिथे धा टाकले रात्रीच आणि त्या ठिकाणी एकूण सहा लाख सात लाख सहा हजार रुपयाचा गुटखा विमल गुटखा आणि तंबाखू असं साहित्य मिळून आलेलं आहे तो गुटखा जप्त करण्यात आलेला आहे त्या दरम्यान जेव्हा रेड केली तेवढेच आरोपी तिथून फरार झालेला आहे त्याच्यामागे दोन पथक आम्ही पाठवलेली आहेत सायंकाळपर्यंत त्याला अटक करून तो जो मेन मालक आहे आरोपी आहे मनीष त्याच्यासोबत अजून त्याचे चार साथीदार मनीष कुमार श्यामकरण यादव याचा तो माल आहे परंतु त्याला त्याचे चार साथीदार आहेत त्याच्यामध्ये इस्रा रय अहमद विनोद गंगवानी मुकेश आणि शिवम मधेशिया असे चौघं त्याचे साथीदारांचे चौघ मिळून हा व्यवसाय करतात आणि प कोळशेवाडी आणि कल्याण पूर्व पश्चिममध्ये त्याचे पांढ्यापर्यंत जाऊन विक्री करतात तरी त्यांना रात्री आमच्या अंमलदारांनी बातमीच्या आधारे व मान्य डी सी पी सरांच्या मार्गदर्शनानं रेड केलेली असून मुद्देमाल जप्त करण्यात आला गुन्हा दाखल केलेला आहे पुढील कारवाई करीत आहोत